yes news Marathi च्या संध्याकाळच्या पहा या short twenty news.
सोलापुरात पाच पूर्णांक चाळीस लाख महिला मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी राज्यातील पहिल्या पाच जिल्ह्यांमध्ये अग्रेसर असे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील काम केले आहे. आजवर तब्बल साडेसहा लाख अर्ज मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत दाखल झाले आहेत. यातील सुमारे दीड लाख अर्ज ऑफलाईन दाखल झाले होते. ते ऑनलाईन करून जिल्हास्तरीय कमिटीमध्ये साडेसहा लाख पैकी साडेचार लाख अर्ज मंजूर केले आहेत. त्यामुळे राज्य शासनाच्या महत्त्वाकांक्षी अशा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी Solapur जिल्ह्यात पहिल्या टप्प्यात पाच लाख चाळीस हजार महिलांना लाभ मिळणार आहे अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली.
सव्वा सहा लाख अर्ज ऑनलाईन झाले, त्यापैकी आजच्या दिवशी आजच्या डेटमध्ये पाच लाख चाळीस हजार लोक पात्र झाले आहेत. जिल्हास्तरीय समितीची काल रात्री स्वाक्षरी झाली. आम्ही यादी शासनाला पाठवून दिली आहे की हे पाच लाख चाळीस हजार लोक आम्ही पात्र करतो, ते लोक आता पात्र आहेत, त्यांना आम्ही पैसे देऊ शकतो.
मनोज जरांगे पाटील यांच्या उद्या सोलापुरात होणाऱ्या शांतता रॅली, गर्दी आणि भाषणाकडे राजकीय वर्तुळाचे लक्ष. दोनशे स्पीकर आणि वीस ठिकाणी एलईडी स्क्रीनची व्यवस्था. Solapur शहर होत आहे जरांगेमय. Solapur शहरात सलग दुसऱ्या दिवशी पावसाची हजेरी, वातावरण बनले आल्हाददायक.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडून सोलापूरच्या विमानसेवेसंदर्भात जोरदार पाठपुरावा. म्हणाले, सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात होटगी रोड विमानतळाला प्रवासी विमान वाहतुकीचे लायसन्स मिळेल. ऑक्टोबर महिन्यात विमानसेवा सुरू होण्याची शक्यता. उजनी धरणात साठले एकशे आठ टक्के म्हणजे एकशे बावीस टीएमसी एवढे पाणी. भीमा नदीत सोडले एक लाख क्युसेक तर कॅनॉलमध्ये सोडले आठशे क्युसेक वेगाने पाणी. विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू. जिल्हाधिकारी कार्यालयाकडून प्रारूप मतदार याद्या प्रसिद्ध झाल्या. ज्यांची नावे मतदार यादीत नाहीत त्यांनी तपासून यादीत नावे दाखल करावीत, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांचे आवाहन.
आता परदेशात एमबीबीएस शिका. आपली परदेशात जाऊन शिकण्याची इच्छा आता पूर्ण होणार सोलापुरातूनच. सामान्य कुटुंबाला परवडेल अशी स्टडी अब्रॉड कन्सल्टन्सी. आजच भेट द्या अलिफ ओव्हरसीज, हॉटेल ओरिएंटलाइट, बाळीवेस, Solapur.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारताचा गोल्डन बॉय नीरज चोप्रा अंतिम फेरीत, पात्रता फेरीत एकोणनव्वद पूर्णांक चौतीस अंतरावर केला रेकॉर्ड ब्रेक थ्रो. बांगलादेशमधील संसद बरखास्त, नोबेल पुरस्कार विजेते मोहम्मद युनुस स्वीकारणार अंतरिम सरकारच्या मुख्य सल्लागाराची सूत्रे. आरक्षण हा साधा सोपा विषय नसून बांगलादेशमधील परिस्थितीवरून सरकारने धडा घ्यावा, मनोज जरांगे यांची प्रतिक्रिया. भीमा नदीला पूर आल्यामुळे कर्जत व श्रीगोंदा तालुक्यातील नदीकाठच्या गावांना पुराचा धोका. बांगलादेशात हिंसाचार सुरूच, तब्बल पाचशे पेक्षा जास्त कैदी तुरुंगातून पळाले, दहशतवाद्यांचाही समावेश, भारत अलर्ट मोडवर.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
राज्यपाल पदासाठी अमित शहांनी मला शब्द दिलाय म्हणून पंधरा दिवस वाट बघणार, अन्यथा योग्य तो निर्णय घेणार, आनंदराव अडसूळांचा भाजपला इशारा. आनंदराव अडसूळ यांचं मानसिक संतुलन बिघडलंय, त्यांनी चांगले उपचार करावेत, खर्च मी करतो, रवी राणांची बोचरी टीका. भारताशी शत्रुत्व घ्यायचं नाही, बांगलादेशात लोकशाही पुनर्स्थापित करण्यासाठी मदत करावी, नोबेल पुरस्कार विजेते मोहम्मद युनुस यांची मागणी. देशात कृषी निर्यात क्लस्टरवर अठरा हजार कोटींची गुंतवणूक होणार, केंद्रीय कृषी मंत्र्यांची माहिती. हवामान अनुकूल गावे तयार करण्याचे सरकारचे प्रयत्न. जे आम्हाला दिल्लीची पायपुसणी म्हणायचे ते आता दिल्लीत कशासाठी लोटांगण घालतात, संजय शिरसाट यांचा उद्धव ठाकरेंना टोला.
आषाढी महाबचत सेल, व्ही आर पवार सारीज. दर्जेदार साड्या आणि सूटिंग शर्टिंग घेण्यासाठी मोठी स्वप्न पाहायचं आणि तडक व्ही आर पवार शोरूम गाठायचं, कारण व्ही आर पवार यांचा सेल सुरू झाला आहे. दहा टक्के ते साठ टक्के खास सूट. Branded designer silk, fancy printed Paithani, Kanjeevaram, Kanchipuram, Banaras साड्या, ड्रेस मटेरियल. ऑफर एक ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव, मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
जालना विधानसभेच्या जागेवरून महायुतीत खडाजंगी, रावसाहेब दानवे, अर्जुन खोतकर पुन्हा आमने सामने येण्याची शक्यता. भारतीय शेअर बाजारात आणि अमेरिकन शेअर बाजारात मोठी घसरण झाल्याने गौतम अदानी आणि मुकेश अंबानी यांच्या संपत्तीत शहाऐंशी हजार कोटी रुपयांची घट. मराठवाड्यासाठी आनंदाची बातमी, नाशिक जिल्ह्यातून जायकवाडीला आतापर्यंत दहा टीएमसी पाणी सोडण्यात आल्याने पाणी चिंता मिटणार. देश की बेटी नाम तो सुना होगा, सोशल मीडियावर भाजप ट्रोल, विनेश फोगाटवर शुभेच्छांचा वर्षाव.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.